तर शेतकरी बंधूंनो पाहू शकता ही आहे मोटर पाच एच पी ची. हिला सर्वप्रथम आपण फिटिंग करत आहोत, सोलानी बांधत आहोत. बांधल्यानंतर पाहू शकता ही मोटर आपल्याला टाकायची विहिरीमध्ये. विहिरीमध्ये सर्वप्रथम टाकलेली आहे आणि टाकल्यानंतर आपल्याला सोलर प्लेटचे कनेक्शन द्यायचे आहे आणि दिल्यानंतर आपण पाहू शकता किती की फास्ट पाणी फेकणार आहे आपल्याला दाखवतो.
हे बघा पाणी. मित्रांनो, आज फायनली आपल्या शेतामध्ये सौर पॅनल फिटिंग केली आणि सोबतच आपली मोटर देखील चालू केली. तुम्हाला मी मागं दाखवलं होतं की हे पाच एच पीचा पंप आहे, पाच एच पीची मोटर आहे आणि त्याची फिटिंग सर्व सरांनी केलेली. या इकडं सर दाखवा, ते मोटर तर दाखवा ना पाहिजे किती पाणी येईल तर. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे यांनी फिटिंग केलेली आणि पाणी बघा. तर कोण्या कंपनीची आपलं हे मोटर?
जी के जी के हां.
जी के आहे का? हा, किती एच पी आपली मोटर आणि हेड वगैरे काही माहिती आहे का?
पाच एच पी. तीसचं.
तीसचं हेड आहे.
हां.
आणि पाहू शकता अशा प्रकारे हे पाणी, बरोबर ना?
हो, ओके.
मग आता सर्वांना काय विनंती करता शेतकऱ्यांना?
समजा शेतकऱ्यांना बांधवांना विनंती करतो की आपलं जी के निवडावे, ही माझी नम्र विनंती आहे.
नक्कीच जी के कंपनी तुम्ही निवडा, याचा पुरेपूर तुम्हाला फायदा भेटणार आहे शेतकरी बंधूंनो. अशा प्रकारे पाणी तुम्हाला डायरेक्टली पाणीच बाहेर काढून देतात शेतकऱ्यांना, त्यामुळं विशेष नाही. ठीक आहे, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काही कमेंट असेल तर तुमच्या कमेंट कळवा, नक्कीच आम्हाला याचा उत्तर देता येईल तुम्हाला जे काही कमेंट असतील त्या, आहे की नाही सर?
हो, ओके.
काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच कळवा या व्हिडिओच्या माध्यमातून.
हां.
ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय.